आज आपण पाहणार आहोत नानकटाई. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बेकरी स्टाईल नानकटाई घरच्या घरी, ते सुद्धा कढईमध्ये कशी करायची, तितकी सॉफ्ट एकदम मऊ अशी आपली ही नानकटाई तयार होते. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नानकटाई करताना त्याचं प्रमाण एकदम अचूक असेल ना तर तुमची नानकटाई इथं अजिबात बिघडणार नाही. तर चला लगेच पाहून घेऊया. 1 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कुठल्याही एका वाटीचं प्रमाण करायचं आहे, फक्त प्रमाण एकदम व्यवस्थित घ्यायचं आहे. आता एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण अशी चाळण ठेवून घेऊया. आणि जे आपण जिन्नस घेतलेला आहे जसं की 1 वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी रवा, हे सगळं आपल्याला आधी चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळं काय होतं की मिश्रण आपलं हलकं फुलकं होतं आणि नानकटाई एकदम सॉफ्ट होते. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हणलं की त्यात मीठ हे आलंच, मिठाने चव वाढते. आणि 1 चमचा आपण वेलची पावडर टाकून घेऊया. आणि थोडासा आपण इथं ना, थोडासा म्हणजे अर्धा चमचा आपण इथं बेकिंग सोडा वापरणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आधी आपण चाळून घेऊया. पूर्ण असं चाळून घ्यायचं, त्यात जे काही गिटोळे वगैरे असन, काही घाण वगैरे असन तर ती अशी निघते, त्यामुळे आपण इथं चाळून घ्यायचं. आणि दुसरा उपयोग म्हणजे पीठ आपलं एकदम फ्लफी हलकं फुलकं होतं. आता आपण हे पीठ असंच साईडला ठेवून देऊया आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे, त्यात इथं आपण अर्धा कप ना तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी इथं डालडा सुद्धा वापरू शकता किंवा बटर वापरू शकता. त्यात आपण हे साजूक तूप वापरून घेणार आहे. तर बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण 1 कप इथं पिठी साखर घेणार आहे. पिठी साखर आपण तुपामध्ये एकदम फ्लफी होईपर्यंत ना हे मिश्रण आपण ना एकत्र असं करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्येच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात हे तयार होतं मिश्रण, एकदम असं फ्लफी तयार होईल. तर विस्करच्या साईडने मी किंवा तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरच्या साईडने तुम्ही असं फेटून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनटं हे मिश्रण मी असं फेटून घेतलेलं आहे. एकदम फ्लफी असं तयार झालेलं आहे. मिश्रण तयार झालेलं कसं ओळखायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्या आणि थोडंसं मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घ्या. वरती जर तरंगलं तर समजून जायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. आता हे मिश्रण फ्लफी झालेलं आपण सगळं जर मगाशी चाळून घेतले होते जिन्नस त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि पॅच्युलाच्या साहाय्याने हलक्या हाताने आधी मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं आपण पॅच्युलाच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया आणि नंतर आपण हातानेच हे मिक्स करायचं आहे. इथं दुधाचा वगैरे आपण कशाचाच वापर करणार नाही, फक्त ह्या मिश्रणामध्ये आपण ही नानकटाई तयार करणार आहे. आता पॅच्युलाचं एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया आणि आपण हातानेच हे ना एकजीव करून घेऊया. ते एकदम हलक्या हाताने आपण ना हे एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी बेकरी स्टाईल आपली ही नानकटाई घरच्या घरी तयार होते, एकदम मेजरमेंट परफेक्ट आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या क्रिसमसला ट्राय करा. आता क्रिसमस येत आहे किंवा असं मध्ये आधीही मुलांना खाण्यासाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
आता हे मिश्रण कोरडं वाटत असलं तरी घाबरायचं नाही. इथं 1 ते 2 चमचे आपण तुपाचा वापर करणार आहे आणि मिश्रण एकजीव करून घेणार आहे. तर आत्ता आपण इथं 1 चमचा तूप टाकलेला आहे. आपण इथं साजूक तुपाचाच वापर केलेला आहे आणि हा दुसरा चमचा. तर अशा पद्धतीने आता आपण हे तूप इथं टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचा गोळा करून घेऊया. 2 चमचे इथे इनफ होतं तूप. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तर हलक्या हाताने आपण इथं हे एकजीव करून घ्यायचा आहे सगळा गोळा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा डो इथं तयार झालेला आहे. घरातला कुठलाही एक चमचा घ्या, चमच्याच्या साहाय्याने आपण इथं नानकटाई करून घ्यायची आहे. हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, जास्त इथं जोर लावायचा नाहीये. पेढ्यासारखा आकार करून घ्यायचा आहे आणि हलकंसं प्रेस करायचं आहे. एकदम हलक्या हाताने आपण हे प्रेस करून घेतलेलं आहे. छोट्या मोठ्या कुठल्या आकाराच्या नानकटाई करायच्या त्या आकाराने तुम्ही इथं करून घ्या. वरती मस्त असं बदाम लावून घेतलेला आहे. तर अशा तऱ्हेने पहिली नानकटाई आपली इथं तयार झालेली आहे. तर आपण ही नानकटाई कढईमध्ये करणार आहे. तर अशा तऱ्हेने आणखी 2-4 मी इथं नानकटाई करून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचे आहे आणि त्याच्यावर काजू, बदाम, पिस्ता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते ड्रायफ्रूट तुम्ही इथं लावून घ्या. आता 4 ते 5 मी नानकटाई इथं करून घेतलेले आहे. साईडला 10 मिनिटासाठी आपण कढई प्रीहीट करून ठेवलेली आहे, कारण का आपल्याला ही नानकटाई कढईमध्ये करायची आहे. झाकण ठेवून आपल्याला ही प्रीहीट करायची आहे. जसं आपण ओव्हन प्रीहीट करतो त्याच पद्धतीने आपल्याला कढईसुद्धा इथं प्रीहीट करून घ्यायची आहे. ताट गरम आहे त्यामुळे झाकण काढून घेऊया आणि 10 मिनिटं आपण जी कढई प्रीहीट केली होती त्याच्यामध्ये हे नानकटाई ठेवून घेऊया.
ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला 40 ते 45 मिनटं ही बेक करून घ्यायची आहे. ते इथे 40 ते 45 मिनटं झालेली आहेत. झाकण मी अजिबात काढलेले नाही आहे. मस्त असं वाफ पण बसलेली आहे, पाणी दिसतच आहे झाकणावर. आता इथं आपण गॅस बंद करूया. तर एकदम परफेक्ट अशी आपली नानकटाई इथं बेक झालेली आहे. आधीपेक्षा जास्त अशी फुललेली आहे आपली नानकटाई. एकदम अचूक प्रमाणात तुम्हाला सांगितलेलं आहे कसं करायचं. तर आता ही काढून घेऊया साईडला आणि 1 तासासाठी आपण थंड करून घेऊया. तर ते 1 तास झालेली आहे, तर मस्त अशी बेक झालेली आहे आपली नानकटाई. साईडने क्रॅकही गेलेले आहे. याचा अर्थ समजून जायचं की एकदम परफेक्ट अशी आपली नानकटाई इथं तयार झालेली आहे. दिसायलाही टेम्पटिंग दिसत आहे. पाठीमागूनही मस्त असा कलर आलेला आहे. आपण ही कढईमध्ये केले असल्यामुळं वरून जास्त असा कलर आलेला नाही आपल्या नानकटाईला. इथे एक तोडून दाखवते तुम्हाला नानकटाई. पाहू शकता आतपर्यंत मस्त अशी बेक झालेली आहे. एकदम सॉफ्ट अशी हातावर घेतल्या घेतल्या चुरा होत आहे. याचा अर्थ एकदम परफेक्ट अशी आपली नानकटाई इथं बेक झालेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही नानकटाई करून पहा. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील अशी ही नानकटाई तयार झालेली आहे. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.